लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगेंसमोर obc समाजातील तरुणांच्या लग्नाचा प्रस्ताव जाहीर सभेतनं ठेवलाय. कुणबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही ओबीसीत आला आहात तर आम्ही आमच्यातली क्वालिफाईड पोरं सुचवतो असं आव्हान त्यांनी दिलंय. लग्न ठरवायची वेळ आली की आम्ही 96 कुळी अशी टीका हाकेंनी जरांगेंवरती केली आहे. त्यावर आता मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. आमच्या लेकरांना बोलायचे अधिकार तुम्हाला कोणी दिले असं म्हणत जरांगेंनी तुम्हाला dhangar मराठ्यांमध्ये वाद लावायचा आहे का असा सवालही केलाय.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही obc मध्ये आलाय. आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता याच्या आत पात्र राहिले का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का.
आता कळालं का तुम्हाला मी 2 वर्ष का बोलत नव्हतो? कोणाला बोलायचं आणि कोणाला नाही बोलायचं हे आम्हाला चांगलं माहीत होतं. त्यांच्यात वैचारिक लढाई करणारे कोण, जाती जातीत वाद न होऊ द्यायचं मग कोण, मग ते padalkar असतील, ते jankar असतील, ते taywade असतील, यांच्यात तो shendge असतील, ते असे लोक होते की जे विचाराची लढाई खेळायची, वैचारिक लढाई. परंतु ही ज्यावेळेस अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न करतात त्याचा अर्थ असा होतो की याला स्वप्न पूर्ण करायचंय त्या परळीच्या लाभार्थी टोळीचं आणि गोत्यात आणायचे मराठे, dhangar आणि गोरगरीब obc.